हॅलो फ्रेंड्स, आज मी यूट्यूबवर पाहून एक रेसिपी ट्राय केली, गोली इडलीची रेसिपी, जी दिसायला खूप सुंदर होती आणि एकदम आसान होती. तर म्हटलं चला आज हीच रेसिपी आपण ट्राय करूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला रोज ब्रेकफास्ट बनवायला लागतोच आणि पूर्वतयारी काय नसली का मग विचार पडतो काय करायचं काय करायचं. तर म्हटलं चला आज मी यूट्यूबवर एक रेसिपी पाहिली, गोली इडलीची रेसिपी, जी फटाफट बनवून तयार होते आणि एकदम इझी पण आहे आणि दिसायला पण एकदम मस्त चिकनी चिकनी होती. तर म्हटलं चला आज हीच रेसिपी ट्राय करूया. तर मी काय केलं, 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलं, त्यात आपण वाफवून घेऊया. पहिले हेडंबासारखे केस बांधून घेऊया आणि हात धुवून घेऊया, म्हणजे जेवण बनवण्यासाठी अगोदर केस बांधायचे असतात आणि हात धुवायचे असतात म्हणून. तर मी काय केलं, आता एक कढईसुद्धा धुवून घेतली आणि ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घेतलं, म्हणजे जितकं तांदळाचं पीठ तितकंच पाणी, जसं आपण मोदक वाफवतात ना त्याच प्रकारे सर्व सिस्टीम होती. थोडंसं तेल आणि मीठ टाकून घेतलं आणि हे तांदळाचं पीठ वाफवायचं होतं, म्हणजे जसं मी पाहिलं त्याच प्रकारे सर्व आता हे बनवलं मी. आणि हे आता पीठ वाफवून घ्यायचं होतं फक्त 2 मिनटं गॅस मंद करून, आणि आता हे गॅस बंद करायचं आणि थोडंसं थंड करायला झाकून ठेवायचं. आता एकदम थंड नाही करायचं, म्हणजे थोडंसं गरम गरम असतानाच जसं आपण मोदकसाठी मळतात ना त्याच प्रकारे. आणि आता मऊ गोळा बनवून घ्यायचा, म्हणून थोडं थंड पाणी घेतलं तरी चालेल, कारण की पीठ गरम असते. तर मस्त मी गोळा बनवून घेतला व्यवस्थित, जसं मी हमेशा मोदक बनवते ना, तर फटाफट असं बनवून तयार झालं. आणि थोडंसं हाताला तेल लावून असं छोटे छोटे गोळे बनवायचे होते, म्हणजे गोली इडली तर गोळे बनवायचे होते. तर मी असे छोटे छोटे मस्त रसगुल्ल्यासारखे गोळे बनवून घेतले. हे बघा दिसायला किती चिकणे होते मस्त. <laughs> तर मी आता हे सर्व असे गोळे बनवून घेतले आणि जरा जास्तच बनवले मी, म्हटलं चला ब्रेकफास्ट सर्वांना होऊन जाईल. आणि हे वाफवायचं होतं, तर मी एका काय केलं, डिशला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यामध्येच आता हे गोळे टाकून मस्त वाफवून घेतले. ते 10 ते 12 मिनिटासाठी वाफवायचं सांगितलं होतं, म्हणून मी हे आता वाफवून घेतले 10 ते 12 मिनिटामध्ये. आणि वाफवल्यानंतर इतके चिकणे झाले होते ना, काय सांगू, इतके सुंदर दिसत होते, मस्त दिसत होते. आणि आता त्यांना तडका लावायचं सांगितलं होतं, तर मी तीच कढई धुवून घेतली आणि तडका लावायचा म्हणजे आपण फोडणी देतात त्या टाईपमध्ये. तर आता तेल टाकून घेतलं मी, असं थोडंसं तेल टाकून घेतलं. तेलामध्ये जिरं आणि उडीद डाळ तीळ आणि चणा डाळ. मी सर्व लक्षात ठेवून दिलेलं काय काय टाकायचं होतं ते. <laughs> आणि राई पण टाकून घ्यायची होती आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा होता. मी मस्त कढीपत्ता आमच्याकडचा फ्रेश कढीपत्ता घेतला आणि असा तोडून टाकला. म्हटलं चला मस्त झकास असा ब्रेकफास्ट होऊन जाईल. आणि मिरच्या पण कापून टाकायच्या होत्या. थोड्याशा मिरच्या घेतल्या मी 4-5, मला स्पायसी आवडते तर मस्त 4-5 मिरच्या घेतल्या आणि ते पण असं फिरवून घेतलं तेलावर, थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि त्यामध्ये हे आपले रसगुल्ले म्हणजे गोली इडली त्यामध्ये ॲड करायची होती, तेलामध्ये फिरवून घ्यायचं होतं. तर मी जसं पाहिलं तसंच व्यवस्थित सर्व केलं आणि मस्त असं फिरवून घेतलं तेलावर. पण एक सांगू, it's not so tasty, बिलकुल टेस्ट नव्हता ह्या रेसिपीला. काय माहिती मोठे मोठे क्रिएटर्स सांगतात सो मेनी टेस्टी, पण ह्या रेसिपीला बिलकुल टेस्ट नव्हता. It's totally waste. म्हणजे चावल का उबला हुआ आटा तडका लगाया हुआ, <laughs> हे तर आपल्या मराठ्यांना तर बिलकुल नाही आवडणार. आपण मराठी लोकं स्पायसी जास्त खातात म्हणून. तर मी ही रेसिपी यासाठी शेअर केली की माझे सबस्क्रायबरांना मला सांगायचं आहे की तुम्ही ही रेसिपी बिलकुल ट्राय नका करू. Okay, thank you.